गणेश विसर्जनासाठी मोती तलावात जलकुंड निर्मितीचे काम अंतिम टप्प्यात. 19 कोटी रुपये खर्चून जालन्यात उभारला जात आहे जलकुंड. जालन्याच्या सौंदर्यात भर घालणारा सुंदर प्रकल्प. यंदाचे गणेश विसर्जन होणार जलकुंडात. जालन्यात जलकुंड निर्मितीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. तब्बल 19 कोटी रुपये खर्चून जालना शहरातील मोतीबाग येथे हा जलकुंड उभारला जात आहे. यापूर्वी जालना शहरातील गणेश मूर्तींचे विसर्जन मोती तलावात केले जायचे. मात्र त्यावेळी तलावात बुडून काही गणेश भक्तांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या दुर्घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी जालना शहरात यंदा जलकुंड उभारण्यात आला आहे. 300 बाय 200 फूट क्षेत्रफळ असलेला हा जलकुंड 20 फूट खोल असून त्यामध्ये 4.5 ते 5 कोटी लिटर पाणी साठवण्याची क्षमता आहे. या जलकुंड परिसरामध्ये सुशोभीकरण करण्यात आले असून अनेक नारळांचे वृक्ष, लायटिंग, सिमेंटचे रस्ते इत्यादी सुशोभीकरणामुळे जालन्यातील सौंदर्यात आणखी भर पडत असल्याचे दिसून येत आहे. यंदाचे गणेश विसर्जन याच जलकुंडात करण्यात येणार आहे. सध्या जलकुंड उभारणीचे काम अंतिम टप्प्यात असून त्यामध्ये पाणी सोडण्याचे कामही पूर्ण झाले आहे. त्यामुळे यंदाचे विसर्जन निर्विघ्नपणे होणार असून कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने पूर्ण खबरदारी घेण्यात येत आहे.